ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं 5 ते 7 डिसेंबर या दरम्यान 30वा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती समारोह रंगणार आहे. सायंकाळी 7 वाजता या महोत्सवाची सुरुवात होणार असून रसिकांना शास्त्रीय गायनाबरोबरच कथ्थक नृत्य, संगीत नाटकाची मेजवानी मिळणार आहे. रामगणेश गडकरी रंगायतन येथे हा महोत्सव सुरू राहणार असून विनामूल्य असलेल्या या कार्यक्रमाचा आस्वाद रसिकांनी घ्यावा असं आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी एका पत्रकार परिषदेत केलं आहे. शुक्रवारी 5 डिसेंबर रोजी या महोत्सवाचं उद्घाटन होईल. आपल्या अनेक दशकांच्या समृद्ध गायन प्रवासानं महाराष्ट्राच्या संगीत परंपरेला अमूल्य योगदान देणाऱ्या आणि आपल्या आवाजातील माधुर्य, श्रुती साधना, स्पष्ट उच्चार आणि भावपूर्ण अभिव्यक्तींमुळे आपल्या महाराष्ट्राची एक मानबिंदू कलावंत म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आशा खाडिलकर यांना संगीतभूषण पंडित राम मराठे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रुपये 51,000 आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कथ्थक या अभिजात भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक म्हणून संगीताची साधना करणाऱ्या निधी प्रभू यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रोख रुपये 25,000 आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रात्री 8 वाजता होईल. त्यानंतर 8:30 वाजता पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावर सुहास चितळे आणि हार्मोनियमवर नीला सोहोनी साथ संगीत करणार आहेत. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी राजेंद्र गांगाणी यांचं कथ्थक नृत्य सादरीकरण होईल. तर रात्री 8 वाजता गायिका आरती अंकलीकर यांच्या गायनाचा कार्यक्रम सादर होईल. त्यांना तबल्यावर रोहित देव तर हार्मोनियमवर सिद्धेश बिचोलकर साथ संगीत करतील. तर रात्री 9:45 वाजता उस्ताद शाहिद परवेज यांचा सितार वादनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावर उन्मेष बॅनर्जी साथ संगीत करतील. रविवारी 7 डिसेंबर रोजी वैशाली पोतदार यांच्या नृत्याचाही कार्यक्रम सादर होणार आहे. रात्री 8 वाजता सुरेश तळवळकर हे वादन सादर करणार असून त्यांना सावनी तळवळकर, तबल्यावर अभिषेक शिणकर आणि हार्मोनियमवर नागेश आडगावकर साथ करतील. हा सर्व कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य असून कार्यक्रमाच्या प्रवेशिका रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहात उपलब्ध होणार आहेत. 3 दिवस सुरू असणाऱ्या या महोत्सवात उपस्थित राहणाऱ्या रसिक प्रेक्षकांमधून प्रत्येक दिवशी एक भाग्यवान रसिक निवडला जाणार असून त्या रसिकास भेटवस्तू दिली जाईल. तर ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं.
सर, राम मराठे संगीत महोत्सव सुरू होत आहे, काय सांगा?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 5, 6, 7 डिसेंबर 2025 रोजी 30वा पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह आयोजित केलेला आहे ठाणे महापालिकेच्या वतीने. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा करीत आहोत. यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे कलाकारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून ठाणेकरांना आणि परिसरातील संगीत रसिकांना शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत याची पर्वणी लाभणार आहे. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण पुरस्कार वितरण सोहळा आहे. याच्यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा खाडीकर मॅडम यांना हा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवा पुरस्कारामध्ये ठाण्याच्या कथ्थक डान्सर निधी प्रभू यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पहिल्या दिवशी पंडित सुरेश बापट यांचं, प्रसिद्ध गायक, शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांचं गायन आहे. दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथ्थक गायक पंडित राजेंद्र गांगाणी जे आहेत, कथ्थक डान्सर नर्तक. त्याचबरोबर त्या दिवशी प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर मॅडम आहेत. त्याच उस्ताद आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितारवादक उस्ताद शाहिद परवेज साहेब आहेत. आणि अशा भरगच्च दुसऱ्या शेवटच्या दिवशी सकाळी सावनी युवा ह्याच्यामध्ये कलाकारांमध्ये सावनी पारेकर यांचं गायन आहे, वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे, कथ्थक नृत्य आहे. आणि दुपारी 3:30 वाजता ज्याच्यासाठी हजारो रसिक प्रेक्षक वाट बघतात ते जय जय गौरी शंकर हे संगीत नाटक आहे.
राम मराठ्यांनी गाजवले.
पंडित राम मराठे यांनी गाजवलेले नाटक जय जय गौरी शंकर हे नाटक आहे. संध्याकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये आपण पंडित सुरेश तळवलकर साहेब यांचं ताल कीर्तन हे प्रसिद्ध कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम समारोहाची सांगता आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित राजा काळे यांच्या गायनाने होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम 3 दिवसाचा आहे. तर मी ठाणेकर रसिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा संगीत समारोह यशस्वी करावा.
विनामूल्य प्रवेशिका.
आणि यासाठी विनामूल्य प्रवेशिका दरवर्षीप्रमाणेच 1 डिसेंबरपासून नाट्यगृहावर उपलब्ध होतील.
ठाणे शहरात भटके कुत्रे आणि इतर प्राणी उचलून नेण्याच्या काही संशयास्पद घटना समोर येत असून नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाले. विविध भागांमधून अशा प्रकारच्या तक्रारी वाढत आहेत. काही प्रायव्हेट संस्था अँब्युलन्स घेऊन परिसरात येतात आणि भटके कुत्रे घेऊन जातात. स्थानिकांनी पाठपुरावा केला तरी हे प्राणी परत आणले जात नाहीत किंवा त्यांचा ठाव ठिकाणा लागत नाही असा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनांमध्ये ऑर्गन ट्रान्सफर रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. प्राण्यांना उचलून नेणं, त्यांचे गायब होणे आणि नागरिकांना येणारे धमकीचे फोन हे गंभीर स्वरूपाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. काही डॉक्टर आणि प्रायव्हेट टोळ्या यात सहभागी असण्याचाही संशय आहे. काही ठिकाणी बिहारी टोळी कार्यरत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
काही महिलांचाही यात सहभाग असल्याचं दिसून येतं. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी मस्के यांनी ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडे औपचारिक मागणी केली आहे. त्यांनी देवनार येथील काही संशयास्पद ठिकाणांचे पत्तेही प्रशासनाला दिले आहेत. योग्य तपास न झाल्यास पोलिसांमध्ये तक्रार दाखल केला जाईल असा इशाराही मस्के यांनी दिलाय.
या ठाणे शहरामध्ये काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, देवनार वगैरे सारख्या ठिकाणची. माझ्या कानावर काही गोष्टी आलेल्या आहेत, काही नागरिकांनी माझ्यावर तक्रारी केलेल्या आहेत की ते श्वान असतील, भटके कुत्रे असतील, ते लोक उचलले जातात, ॲम्ब्युलन्स आणून घेऊन दिले जातात, त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा काही संबंध नसतो. काही कुत्रे जे भटके प्राणी आहेत ते जर त्या ठिकाणच्या लोकांनी जर 10-10 वेळा फोन केले तर 7-8 दिवसांनी आणले जातात किंवा आणले जात नाहीत. त्यामुळे संशयाचं वातावरण तयार केलेलं आहे. जी लोक काही बिहारी तरुण तरुणी यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ऑर्गन ट्रान्सफर जो प्राण्यांमध्ये असतं असा एक संशय निर्माण होतोय. कित्येक कुत्रे गायब केले जात आहेत, परत आणले जात नाही, आणले जात नाहीयेत. लोकांच्या तक्रारी येत आहेत. सीपींकडे सुद्धा ही तक्रार मी करणार आहे. ही जी काही टोळी कार्यरत झालेली दिसते यावर महापालिकेच्या आरोग्य विभागाने लक्ष द्यावं ही आज मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
Thank you sir.
Thane महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व सुविधांनी युक्त अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असं super speciality dental clinic Tembhi Naka येथील CR Wadia दवाखाना येथे सुरू करण्यात आले. या क्लिनिकचं उद्घाटन आज खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. CR Wadia दवाखान्यात सुरू झालेल्या सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये dental checkup, dental cleaning, dental filling, tooth extraction आदी उच्च दर्जाच्या सेवा नागरिकांना मोफत उपलब्ध होणार आहेत. याकरिता 2 स्पेशालिस्ट डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दंत विभागातही या सेवा देण्यात येतात. या रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या असल्यानं अनेक वेळा रुग्णांना खासगी दवाखान्यात जाऊन उपचार घेणं परवडत नाही. तसंच बरेच वेळेला हे उपचार मेडिकल पॉलिसीमधून नाकारण्यात येतात. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी CR Wadia दवाखान्यात हे डेंटल क्लिनिक सुरू करण्यात आलं आहे. त्याचबरोबर पाळीव प्राण्यांची पेट केअर ठाणे अंतर्गत नोंदणी, मध्यवर्ती औषधी भांडारगृह येथे औषध वितरण करण्याकरिता आधुनिक तंत्रप्रणाली, GIC housing financial लिमिटेडच्या CSR निधीतून प्राप्त झालेल्या सोनोग्राफी मशीन्स तसंच काजूवाडी आरोग्य केंद्र, शीळ आरोग्य केंद्र या 2 ठिकाणी नवीन एक्सरे मशीन तसंच 22 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं लोकार्पण खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं.
पशुवैद्यकीय विभागामार्फत कुत्रे आणि मांजरी आदी पाळीव प्राण्यांची नोंदणी पेटकेअर ठाणे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यामुळे लसीकरण, आरोग्य नोंदी आणि मालकांची माहिती डिजिटल स्वरूपात एकत्रित राखता येणार आहे. मध्यवर्ती आरोग्य औषधी भांडारगृहातून सर्व औषध केंद्र, प्रसूतीगृह आणि छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे औषधांचे नियमित आणि वेळेवर वितरण करण्यासाठी आधुनिक सप्लाय चेन व्यवस्थेचा अवलंब करण्यात आलाय. त्यामुळे औषधांचा तुटवडा, औषधांची कालबाह्यता तारीख आदी बाबी टाळण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे CSR निधीतून प्राप्त झालेल्या सोनोग्राफी मशीन्स उपयोग आरोग्य केंद्रात होणार आहेत. काजूवाडी आरोग्य केंद्र, शीळ आरोग्य केंद्र या ठिकाणी बसवलेल्या एक्सरे मशीनमुळे हाडांचे, छातीचे एक्सरे आणि निदान प्रक्रिया त्वरित आणि अचूकपणे करता येणार आहे. 22 आयुष्यमान आरोग्य केंद्रांमध्ये बाह्यरुग्ण सेवा, मोफत औषधोपचार, गर्भवती मातांची तपासणी, मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन सेवा आदी विविध सेवा उपलब्ध होणार आहेत.
या हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे फायदा या ठाणे शहराच्या नागरिकांना याचा होणार आहे?
आपण पाहताय की दिवसेंदिवस दंतचिकित्सा जे अनेक प्रकारचे काही प्रॉब्लेम्स असतात, हजारो रुपये खर्च त्या ट्रीटमेंटवर करावा लागतो. पण महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक असा क्लिनिक विथ इक्विपमेंट या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे गोरगरिबांना सुद्धा त्या ठिकाणी मोफत हे उपचार करून घेता येतील. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने आपण लोकांच्या दारापर्यंत जी दंतचिकित्सा आहे ती आपण करतो. नामवंत डॉक्टर त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये असतात. एक ॲम्ब्युलन्स आपण तयार केलेली आहे, फिरता दवाखाना, झोपडपट्टी असेल वेगवेगळ्या भागामध्ये तो दवाखाना त्या ठिकाणी जातो. लहान मुलांची दंतचिकित्सा, मोठ्यांची, ज्येष्ठ नागरिक दंतचिकित्सा केली जाते. योग्य ही औषधं दिली जातात, योग्य उपचार केला जातो. महानगरपालिका जास्तीत जास्त गोरगरीब लोकांकरता, जनतेसाठी ही सेवा महानगरपालिकेने आयोजित केलेली आहे.
भिवंडीजवळील खारबाव येथे सुरू असलेल्या इमारत बांधकामांमध्ये घरे आणि गाळे विकत घेण्यासाठी सुमारे 3000 नागरिकांनी संबंधित विकासकाकडे 80%हून अधिक रक्कम दिली. मात्र गेल्या 15 वर्षात विकासक घर देण्यात असमर्थ ठरला असून तब्बल 100 कोटींचा घोटाळा उघडकीस आलाय. या कुटुंबियांनी अखेर आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. खोपट येथील भाजप कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं.
2011 ते 2017 या काळात बिल्डर महावीर पटवा आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत भिवंडी जवळील खारबाव आणि पायगाव येथे इमारत बांधकाम सुरू होतं. कमी दरात घरे आणि दुकानांचे गाळे देण्याचं आमिष विकासकानं दाखवल्यानं मध्यमवर्गीय आणि गरजू कुटुंबियांनी 80% रक्कम जमा केली, मात्र त्यांना घरं मिळाली नाहीत. दरम्यान विकासकानं बनावट शासकीय कागदपत्र करून बांधकाम केल्याचं स्पष्ट झाल्यानं 2015 साली जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या बांधकामांवर कारवाई करण्यात आली. आर्थिक गुन्हे शाखेच्या माहितीनुसार या प्रकल्पात सुमारे 3000 नागरिकांनी 100 कोटीहून अधिक रकमेची फसवणूक झाल्याचं या नागरिकांनी सांगितलं. या विकासकावर गुन्हे दाखल करून त्याची मालमत्ता ताब्यात घेण्यात आली असली तरी फसवणूक झालेल्या कुटुंबियांना त्यांचे पैसे परत मिळाले नसल्याने ते हवालदिल झालेत. याबाबत आमदार संजय केळकर यांनी या प्रकरणात फसवणूक झालेल्या तक्रारदारांना अद्याप पब्लिक प्रॉसिक्युटर देण्यात आला नसल्याचं सांगितलं. विकासकाची मालमत्ता विकून त्यातून नागरिकांचे पैसे लवकर मिळावेत यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत. जोपर्यंत त्यांना योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहणार असल्याचंही केळकर यांनी सांगितलं.
विविध लोकांनी समस्या मांडल्या, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
बऱ्याच समस्या घेऊन लोक आले होते. गॅस कनेक्शनपासून ते पाण्याची व्यवस्था BSUP Dharmaveer नगर मध्ये झाली पाहिजे त्याच्यापासून ते निरनिराळ्या इमारती दुरुस्ती. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे फसवणुकीच्या केसेस जास्ती आलेल्या आणि त्याच्यामध्ये एक ज्यांनी पैसे बाय चेक दिलेले होते तर त्याला 5 वर्ष झाली रखडलं होतं. जवळजवळ 6 लाख रुपयाची त्याने चेक दिले होते आणि ते परत मिळाले नव्हते त्याला. आपण संबंधित ज्यांना दिला होता चेक त्यांच्याशी संपर्क केला आणि 2 तासामध्ये त्यांनी 6 लाखाचा चेक जो आहे तो आमच्या समोरच त्याला दिला. काही वेळेला कसं असतं की आपण योग्य पद्धतीने ते जर हँडल केलं तर त्यांना न्याय पण मिळतो. पण हे फसवाफसवीचे प्रकार जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. लोकमान्य नगर आणि त्या सगळ्या भागामध्ये अनधिकृतपणे जे लॉजिंगचा व्यवसाय चालतो आणि रिकाम्या खोल्या ज्या आहेत तिथे लॉजिंग चालतं, तर त्याचंही त्या ठिकाणी आज त्यांनी निवेदन आणलं होतं. काही सोसायट्यांच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम केलेली निवेदनं आणली होती. मुख्य म्हणजे महात्मा फुले मार्केट जे आहे हे फार जुनं मार्केट आहे, 50 वर्ष जुनं आहे, परंतु त्यांना रोजच्या रोजच पावती फाडली जाते. काहींना फाडली जाते, काहींना नाही फाडली जात. त्याच्यामध्ये काही अधिकृत पावती देतात, काही नाही देत, अशा प्रकारच्या तक्रारी होत्या. आणि मला वाटते परस्परच त्यांच्याकडनं पैसे वसूल करत आहे, कारण ही जी काही 450-500 लोकं आहेत ही पहिल्यापासून आहेत, आता दुसरी तिसरी पिढी त्यांची चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना 6 महिने किंवा वर्षभराचे एकदम त्यांनी भाडेपट्टी त्यांच्याकडनं घ्यावी अशा प्रकारचं पण आहे. त्याच्यासंबंधी देखील आपण मिटिंग घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे लोकोपयोगी दैनंदिन त्यांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊन जास्तीत जास्त लोक वैयक्तिक आणि समूह या ठिकाणी आज आले होते.